stotrasanhita 11. सरळतेने चालणार्‍याचा आधार. वचन 1. मी परमेश्वराचा आश्रय केला आहे, तर मग तुम्ही माझ्या जीवाला असे का म्हणता की, तू पक्षाप्रमाणे आपल्या डोंगराकडे उडून जा? वचन 2. कारण पहा, दुर्जन धनुष्य वाकवत आहेत, सरळ मनाच्यांना अंधारात मारण्यासाठी दोरीला तीर लावत आहे. वचन 3. आधारस्तंभ ढासळले तर नीतिमान काय करणार? वचन 4. परमेश्वर आपल्या पवित्र मंदिरात आहे, परमेश्वराचे राजासन स्वर्गात आहे, त्याचे नेत्र मानवांना पाहतात, त्याच्या पापण्या त्यांना अजमावतात. वचन 5. परमेश्वर नीतिमानाला कसास लावतो, त्याला दुर्जनाचा व आततायी माणसाचा वीट येतो. वचन 6. दुर्जनांवर तो पाशावर पाश टाकील, अग्नी, गंधक व दाहक वारा ह्यांचा प्याला त्यांच्या वाट्यास येईल. वचन 7. कारण परमेश्वर न्यायी आहे, त्याला नीतिमत्व प्रिय आहे, सरळ असलेल्याला त्याचे दर्शन होईल.